आपण एवढ्या जास्त प्रमाणात युरिया यूज करतो आपल्या जमिनीसाठी, पण तुम्हाला खरंच माहिती आहे का युरिया काय काम करतो, तो कधी द्यायचा असतो, कधी द्यायचा नसतो? तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलो होतो की आपल्या चॅनलवर आता आपण एक खताची सिरीज सुरू करणार आहेत. त्यामध्ये आपण जाणून घेणार की किती प्रकारचे खत आहेत, काय आहेत, कधी द्यायचे, त्या खतांचा उपयोग काय. तर त्यामध्ये आज पहिला दिवस आहे आणि आपण जाणून घेणार आहोत युरियाबद्दल. तर पहिले आपण एक एक करून आता जाणून घेऊया की युरियाचे काय काय फायदे आहेत ते. तर सगळ्यात मोठा फायदा म्हणजे नत्राचे सगळ्यात मोठं जे स्रोत आहे ते युरिया आहे. नत्र काय करतं, जे आपले पिकं आहेत त्यांना सुरुवातीला जो वाढण्यासाठी ताकद लागते ते नत्र पुरवतं. दुसरं काय काम आहे, कोण्याही झाडाचे जे पानं असतात त्या पानाला मोठं करण्यासाठी, रुंद करण्यासाठी सुद्धा नत्र आवश्यक आहे मित्रांनो. अजून काय होणार, कोणत्याही पिकाच्या ज्या फांद्या असतात त्या फांद्यांची वाढ जी आहे ती लवकर लवकर होणार. आणि म्हणूनच आपण बेसल डोसमध्ये जे युरिया देतो ते खूप महत्त्वाचं आहे, कारण जर नत्रच नसेल तर झाडाची वाढ लवकर लवकर होणार नाही आणि ते तर होणारच नाही. त्यासोबत काय होणार, जे हे बघा माझ्या मागे तर नाही, आता सगळा गहू हिरवागार आहे, तर पाने जे पिवळी पडतात ना ती पण नत्राची जर कमतरता झाली तरीसुद्धा पाने पिवळी पडतात. बोलूया की युरिया मिसळताना आपण काय सावधानी घेतली पाहिजे. बघा, आपण युरिया DAP सोबत, MOP सोबत मिसळू शकतो, पण SSP सोबत नाही मिसळायचा, शक्यतो टाळायचा. SSP सोबत पण मिसळू शकतो, पण त्याचं कारण काय की SSP थोडासा पहिलेच काय म्हणतात तर त्यात ओलावा असतो आणि त्यात ॲसिड असतं, आणि आपला युरिया कसा आहे, युरियाला ओलावा जर जास्त जमत नाही. आता जर तुम्ही SSP आणि युरिया जर मिसळला तर त्यात होणार काय की ते एकदम असे चिकट द्रावण बनणार, ते व्यवस्थित नाही होणार. त्यामुळे शक्यतो SSP सोबत युरिया मिसळणं टाळा. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याला युरियाचा सगळ्यात जास्त फायदा कधी होतो, जेव्हा वृद्धी अवस्थेमध्ये आपली पिकं असतात तेव्हा आपल्याला युरियाचा सगळ्यात जास्त फायदा होतो. आणि विशेष म्हणजे की जेव्हा फूल आणि फळ लागतात तेव्हा पण फायदा होतो, पण तुम्ही एक लक्षात ठेवा, जेव्हा फुलं आणि फळे लागायला सुरुवात होतात तेव्हा जास्त प्रमाणात युरिया नाही द्यायचा, कारण जर जास्त प्रमाणात झाला तर फुलं गळू शकतात. इथपर्यंत आलाच आहात तर ते खालचं लाल बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले पुढचे व्हिडिओ येत राहणार. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. आणि हां, तुमचा काही प्रश्न असेल तर मला कॉमेंटमध्ये विचारायला विसरू नका.